तर आजची जी कथा असणार आहे ही कथा मुंबईमधली आहे. यामध्ये जगदीश सालुंके आणि वृषाली ठाकरे हे दोन इसम असतात. आपल्या नवऱ्याचा कशा पद्धतीनं त्याची बायको म्हणजेच वृषाली कशा पद्धतीनं हत्या करते हे आज आपण बघणार आहोत. तर जो जगदीश असतो तो काही दिवस गावाकडं असतो, राजस्थानच्या तिकडं, आणि घरचे त्याला बोलतात की तुझा मोठा भाऊ आता मुंबईमध्ये आहे नोकरीला, त्यामुळे तू मुंबईमध्ये जा नोकरीसाठी. त्यानंतर जो जगदीश असतो तो घरचे बोलल्यामुळं तो मुंबईला येतो आणि आपल्या मोठ्या भावासोबत आणि त्याच्या वहिनीसोबत तिथं राहतो. पण राहता राहता अचानक जेव्हा जगदीश नोकरीला मुंबईमध्ये लागतो तेव्हा घरचे आग्रह धरतात की आता जगदीश तू लग्न केलं पाहिजे. त्याच पद्धतीनं घरचे स्थळं पण शोधायला चालू करतात. तिथंच मुंबईमध्ये एक त्यांच्याच नात्यातलं एक स्थळ येतं. त्या मुलीचं नाव असतं वृषाली ठाकरे. तर होतं असं, वृषाली आणि जो जगदीश असतो त्यांच्या भेटीगाठीत म्हणजेच घरचे एकत्र येतात, बघवाबघवी होती, म्हणजेच हे तिकडं जातात ते इकडं येतात, सर्व काही बघून होतं. त्यानंतर लग्नाची तारीख ठरवते ठरवली जाते. पण ज्यावेळेस वृषाली जेव्हा जगदीशला बघते तेव्हा वृषाली त्याला पूर्णपणे सांगते की मला तुझ्यासोबत लग्न करायचं नाही आहे. कारण जो जगदीश असतो त्याचं राहणीमान जे असतं एकदम सिम्पल सिटीमध्ये तो राहत असतो, सिम्पल राहत असतो. पण जी वृषाली असते त्याला ते साधेपणा त्याचा आवडत नाही. त्याला खूप तिला खूप स्टायलिश मुलगा पाहिजे होता. त्यामुळं ती जगदीशला सांगते की तू लग्नासाठी नकार देऊन टाक. तर मग जगदीश त्याच पद्धतीनं घरच्यांना सांगतो की मला लग्न नाही करायचं, अशी अशी गोष्ट आहे. त्यामुळं घरच्यांना जेव्हा जगदीश सांगतो तेव्हा घरचे पण मग मुलीच्या आईवडिलांना सांगतात. मग मुलीचे आईवडील म्हणतात, काय गं वृषाली, तू जगदीशला असं बोलली का? वृषाली बोलते, नाही, मी तसंच काहीच नाही बोलली. त्यामुळं बळजबरीमुळं वृषालीला लग्न करावं लागतं. तर त्या ठिकाणी त्यांच्या दोघांचंही लग्न होतं. पण जे वृषालीच्या मनामध्ये शंका असती, म्हणजे तिला लग्न करायचं नसतं, तिनं डायरेक्टली जो जगदीश असतो त्याला बोलून पण दाखवलेलं असतं. पण घरच्यांच्या दबावामुळं वृषाली लग्न करते. आणि होतं असं, जेव्हा ती आपल्या दादा आणि वहिनींसोबत दोघेही राहतात, वृषाली पण आणि जगदीश पण, मग त्या घरामध्ये त्या दोघांचेही वाद होतात. वाद होत असताना मग अनेक वाद वाद होतच राहतात, अनेक वेळेस वाद होतात. घरच्यांना वाटतं की एकत्र कुटुंब आहे त्यामुळे वाद होत आहे.
मग त्यामुळं त्या जगदीशला आणि वृषालीला एक तिथंच जवळ एका ठिकाणी फ्लॅट बघितला जातो आणि भाडेतत्वावर तिथं फ्लॅट घेतला जातो. त्यानंतर दोघेही तिथं राहायला लागतात. पण असं वायली होऊन पण त्यांच्या घरामध्ये वाद सुरूच असतात. वृषाली आणि जगदीशमध्ये खटके उडतच राहतात. तर जगदीश हा जॉब करत असतो, पण वृषालीला त्याचा काही स्वभाव आणि त्याचं राहणीमान बिलकुल आवडत नसतं आणि वृषालीनं आधी पण त्याला सांगितलेलं असतं. तर होतं असं, एक दिवस अचानक जी वृषाली असते ती घरी येते. घरी आल्यानंतर अ, घराचा पसारा सगळा काही अस्तव्यस्त असतो. अस्तव्यस्त बघून जो जगदीश असतो एका ठिकाणी पडलेला असतो. तेवढ्यात जी वृषाली असते ती जगदीशच्या मामाला कॉल करते आणि बोलते, तुम्ही लवकरात लवकर इकडे या, कारण जगदीशला काहीतरी झालंय, कुणीतरी घरामध्ये चोरी केली आहे. तर मामा, त्यानंतर जगदीशचे आई-वडील, सगळं कुटुंब पळत धावत तिथपर्यंत येतं. आल्यानंतर त्याला बघतात तर जय जो जगदीश असतो त्याचे श्वास सुरू असतो, त्यामुळं त्याला हॉस्पिटलमध्ये नेलं जातं. पण हॉस्पिटलला न्यायच्या आत जगदीशचा मृत्यू होतो. त्यानंतर जी वृषाली असते तिथं नाटकं करते, माझा नवरा गेला, असं झालं, तसं झालं. त्यानंतर पुढचा तिच्या डोक्यामध्ये वेगळाच खटका असतो, वेगळाच प्लॅन असतो आणि घरच्यांना पण माहीत असतं की हे भांडण सुरू आहे. पण घरच्यांना वाटतं, आधी तर वाटतं वृषाली ज्या पद्धतीनं नाटक करत होती, आधी वाटतं की हे नक्कीच काहीतरी लूटमार झाली आहे. कारण वृषालीचा प्लॅन असा असतो, वृषाली एक दिवस घरामध्ये येते आणि त्या दोघांमध्ये वाद होतात. वाद झाल्यानंतर ते दोघांची भांडणं होतात आणि जो जगदीश असतो आणि वृषाली असते त्या दोघांमध्ये भांडणं झाल्यानंतर जी वृषाली असते ती जगदीशला मारते आणि एका दोरीनं जगदीशचा गळा दाबते आणि त्याला तिथंच मारून टाकण्याचा प्रयत्न करते. आणि त्यानंतर ती नाटक पण करते. त्यानंतर मामाला बोलवते. सर्व काही पोलिसांना पण वाटतं की या घरामध्ये लुटमारीच्या हिशोबानेच इथं गुन्हा झालेला आहे. पोलीस पण मग फक्त केस नोंदवून घेतात की घरामध्ये लुटमार झाली आहे. मग त्या पद्धतीनं जे पोलीस असतात छानबीन करायला सुरुवात करतात. पण होतं असं, सर्वजण वाट बघत असतात. जेव्हा जगदीशची बॉडी पोट पोस्टमॉर्टमसाठी जाते तेव्हा पोलिसांसमोर एक सत्य येतं समोर की त्याचा जो गळा आहे तो दोरीनं आवळलेला आहे. आणि त्याचबरोबर सगळ्या काही गोष्टी कळतात की वृषाली आणि जगदीशचे भांडण होत असतं, हे सगळं काही समजतं. त्यानंतर ऋषीला वृषालीला पोलीस पकडतात. पकडल्यानंतर ते पोलीस जेव्हा त्याला विचारपूस करतात, ती आधी तर काही सत्य सांगत नाही, पण थोड्या वेळानंतर ती पूर्ण काही सत्य सांगायला सुरुवात करते. ती सांगते की जो जगदीश असतो मला बिलकुल आवडत नसतो आणि मी त्याला स्पष्टपणे सांगितलं होतं. पण ही गोष्ट पहिलीच वेळ नव्हती वृषालीची, कारण लग्नाच्या अगोदर पण जेव्हा जगदीश आपल्या कामावर गेलेला असतो आणि वृषालीना एक पार्टी दिलेली असते, त्या पार्टीमध्ये वेळेमध्ये जगदीश काही पोहोचत नाही. त्यामुळं वृषाली त्याच्यासाठी एक डबा भरते. त्या डब्यामध्ये पूर्णपणे विष कालवते आणि जगदीश मग तिथून तो डबा घेऊन घरी जातो. पण होतं असं, रगदी जगदीश हा जेवण केल्यामुळं तो डबा काही खात नाही आणि त्यानंतर ते अन्न फेकून जात देतो. त्यावेळेस पण जगदीशचा जीव वाचलेला असतो आणि यावेळेस जगदीशचा जीव गेलेला आहे. तर या ठिकाणी जेव्हा पोलिसांना समजतं की या सगळ्या गुन्ह्यामध्ये जी वृषाली आहे तिचाच हात आहे, तेव्हा पोलीस पोलीस तिला ताब्यामध्ये घेतात, पूर्ण तिची चौकशी करतात, तू असं का केलं का नाही. मग पूर्णपणे ती खरं सांगते की मला जगदीश हा आवडत नव्हता, माझं बळजबरी लग्न झालं होतं. त्यानंतर कोर्टाकडून जी वृषाली आहे तिला जन्मठेप होते आणि त्या ठिकाणीच पूर्ण विषय संपतो. तर मित्र हो, तुम्हाला हे प्रकरण कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या.